Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरात फायनान्स कंपनीच्या रिकव्हरी एजंटची मोठी दादागिरी पाहायला मिळत आहे. कर्ज वसुलीसाठी कुणालाही फोन करून शिवीगाळ करणे, दमदाटी करणे, फायनान्स कंपनीचं कर्ज हे कुणाच्या तरी दुसऱ्याच्याच नावावर असते, पण कर्ज घेणारा कॉल उचलत नाही म्हणून त्यांच्या कॉल लिस्टमधील व्यक्तींना फोन करून तुम्ही त्यांचे कर्ज भरा असा तगादा लावत घाण घाण शिवीगाळ करतात. दिनांक 22 मे रोजी दुपारी 1 वाजता नाशिकच्या अंबड परिसरातील श्रीराम पतपेढी नावाच्या बँकेच्या कर्मचारी अज्ञात महिला आणि पुरुष एका पत्रकाराला फोन करून विचारले, सतीश अस्वलेला ओळखता का? त्यांनी हो म्हणताच त्या बँक कर्मचाऱ्यांकडून शिव्यांचा पट्टा सुरू झाला. माझा अशा कोणत्याही व्यक्तीशी काहीही संबंध नाही असं सांगून देखील समोरील महिला ऐकत नव्हत्या व शिवीगाळ सुरू होती. त्याला पैसे भरायला लाव, तू आमचे पैसे खाल्ले असे सर्वोच्च भाषेत शिवीगाळ केली होती. शेवटी वैतागून पत्रकारांनी अंबड पोलीस ठाणे येथे अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांची भेट घेऊन सर्व प्रकार त्यांना सांगितला. मोबाईल नंबर 9833687334 आणि 9833696439 या नंबरवरून आलेले फोन यांच्या विरोधात अंबड पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधान संहिता कलम 507 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आलाय. हे फोन करणारे कोण व असे फोन करून इतर नागरिकांना हॅरेसमेंट करणारे हे गुंड आणि यांना पोसणारे बँक आणि फायनान्सवाले, खरं तर यांच्यावरच कठोरात कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. कारण आज कितीतरी लोकांना हा त्रास सहन करावा लागतो. सर्वच लोकही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा दाखल करत नाहीत, त्यामुळेच की काय या गुंडांचा फावलेला आहे. आता तर शिवीगाळ करण्यासाठी या बहादरांनी महिला पण ठेवले. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अशा प्रकरणात स्वतः लक्ष घालून अशा प्रकारे नागरिकांचा मानसिक छळ करणाऱ्या या रिकव्हरी एजंटवर, मग ती महिला असो किंवा पुरुष, कठोर कारवाई करावी अशी पत्रकार संघटनांकडून मागणी होत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.